नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. महाशिवरात्री निमित्त चुलबंद नदी तीरावरील महादेव मंदिरात भाविकांची अलोट गर्दी. भंडारा जिल्ह्यातील ठिकठिकाणच्या महादेव मंदिरात महाशिवरात्री निमित्त भाविकांनी मनोभावी पूजा अर्चा करून महाशिवरात्रीचा पर्व उत्साहात साजरा केला आहे. लाखांदूर तालुक्यातील लाखांदूर, झरी, सोनी, मासळ अशा विविध ठिकाणी महाशिवरात्री निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. लाखांदूर येथील चुलबंद नदी तीरावरील भव्य महादेव मंदिरात भाविकांची मांदियाळी दिसून आली. सकाळपासूनच शिवभक्तांनी मंदिरात पूजा अर्चा करणे सुरू केले. जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रमेश डोंगरे यांनी येथील भव्य महादेव मंदिराची उभारणी करून आकर्षक भगवान महादेवाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना केली होती. निरंतर पंचवीस वर्षापासून येथे महाशिवरात्री पर्व मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच ठिकाणी आता एकशे आठ फूट उंचीची भगवान हनुमंताची भव्य मूर्ती बांधकाम सुरू झाले असल्याने या परिसराला महाराष्ट्रात वेगळे स्थान प्राप्त होणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त आयोजित कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते नाना पिलारे होते, तर जिल्हा परिषद माजी अध्यक्ष रमेश डोंगरे, लाखांदूर येथील पोलीस निरीक्षक सचिन पवार, आकाश न्यूजचे मुख्य संपादक निषाद लांजेवार, बाळकृष्ण गोडसेलवार, पंचायत समिती सदस्य मंगेश राऊत, बाळकृष्ण लोखंडे, गोपाळ पारधी, मंगेश भानारकर, अशोक कांबळे, यशवंत लांडगे, प्रभू राऊत, अशोक कांबळे, सुनील बारसागडे, दिनेश कुडेगाव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. सत्याची कास धरली तर जीवनात माणूस यशस्वी होतोच, असे मत व्यक्त करताना रमेश डोंगरे यांनी सर्व जाती धर्मांना सलोख्याचे संबंध निर्माण झाले पाहिजे अशी आशा व्यक्त केली. यावेळी महाशिवरात्रीनिमित्त भरलेल्या यात्रेत मोठ्या संख्येने यात्रेकरू उपस्थित झाले होते. पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनात लाखांदूर पोलिसांनी सुरक्षेचा चोख बंदोबस्त केला होता.